ए चला चला चला, लग्नाला जायचंय, चला पटापटा पटापटा.
चला चला चला, आमंत्रण दिलंय आपल्या लग्नाला जायचं या.
तर आज आहे महाशिवरात्री, म्हणून बहीण पण आले, तनू आले, बंटे आलाय, पोरगी आहे माझी, पोरग आहे माझं, सगळे आले ती. मग आम्ही चाललोय आता महाशिवरात्रीला वरती शिवपार्वतीला अकलूज मध्ये.
चला चला.
कुणा कुणाला माहित आहे शिवपार्वती नक्की कमेंट मध्ये सांगा. महाशिवरात्रीच्या दर्शनाला या तुम्ही तिथं.
या इकडे, मी काढते तुमचा व्हिडिओ.
तर चला जाऊया आपण आता. आता तिथं गेल्यावर बघू किती गर्दी आहे, काय आहे ती, आहे का नाही. तर चला जाऊ तिथं, तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवते. आ भाई काय गाडी लावायला सुद्धा
गाडीची मुश्किल आहे, गाडी लावायला जागा नाही.
आता काय करायचं, तिथं आतमध्ये पार्किंगला वीस रुपये घेते ती, अकलूज मध्ये असून वीस रुपये घेते ती.
दहाला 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 म्हणले त्या दोन वस्तू येते ते.
<laughs> मग लावलं आपल्या इथं, बघा इथे एक लावली आणि त्या तिकडे एक लावली.
तिथे एक लावली.
आता चाल जायचं आपलं चालत चालत. इकडे बघा गर्दी घे म्हणून गर्दी आहे तिकडं. आता काहीच नाही, पण संध्याकाळी लई असते. चला एवढी सगळे गँगवर आहे बघा, कोणी सुद्धा चुकू नका. काय आता सांगायला लागले, आणि चुकलं तर गाडी पाशी येऊन थांबायचं, आता सांगायला लागले.
ए चुकू नका रे, असाल कुठं तरी. असली बुलेट असल्या पाहिजे आपल्याला.
चला इथं नो पार्किंग आहे, इथनं गाडी काय जाऊ देत नाही आतमध्ये. आता इथूनच जायचं, इथून पायी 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 चालत जाणे का.
जाशील तिथं पुढं.
चलो आता बघा मंदिरात आलोय बरं का आम्ही. तर एवढी गर्दी आणि ऊन, बापरे, पाया लागले पोळायला. आणि आम्ही बघा दर्शन वगैरे घेऊन आता इथं बसलोय एका ठिकाणी.
मी काढते फोटो माग.
तर काय आम्हाला कोण सुद्धा विचारेना, गपचिप गपचिप चालायचं फोटो बिटो सगळं.
मग ते भावंडच काढायला नको का दोघांचं?
आम्ही आईने काय कुत्रं मारलंय काय?
<laughs> नाही नाही,
आ हा मग आम्हाला काय झालं फोटो बिटो घ्यायला. मस्त चाललंय ह्यांचं ह्यांचाच फोटो काढायचा, आम्हाला कोण विचारेना काय नाही. गॉगलन कुठं काय काय सुटन बुटन घालून आ गरीब माणसाने आम्ही आपल्या बहिणी बहिणी बसलो या गप्पा मारत.
<laughs> आम्ही गेली झोका खेळायला मी.
कशाची झोका खेळायला जातीन काय जाते, उन्हा तानाचं बसवलंय आणि उग.
तुम्हीच बसलाय उन्हात तानाचं, आम्ही कुठं बसवले तुम्हाला?
हा कोण म्हणलं चला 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 ए जत्रेला जायचं,
हा मग आम्हीच म्हणलो.
आम्हीच म्हणलं. आणि हो का ही आहे का आहे का कळते का काय दोघींना?
<laughs>
हा पडतेल्या बिडतेल्या काय तसलं काय सुद्धा नाही.
काय नाही काय नाही.
उगाच चालूच आहे धिंगाणा या दोघींचा, जिकडं जाईल तिकडं गोपच बसत नाही त्या.
मग झोका होता तिथं म्हणल्यावर काय करावं मी
आता ती काय झोका आहे, लटका लटकीची काम आहे का झोका आहे.
मग?
आता ती राहिलं बाजूला.
आणि ह्यांनी गेम चालू केला.
मग आता लहानपणीची आठवण आली, म्हणलं चला गेम खेळावे जरा थोडीशी. पण कसं झालंय <laughs> कशाचं काय दोनशे रुपयावर टाकायला गेले पण काय पडलंच नाही.
काय झालं का तुमचं?
ते ते बरोबर नव्हतं, ते खालनं प्लायवूड आहे ना, असं टाकलं की असं उडूनच जाते तिसरीकडं.
प्लायवूड आहे.
आता बघा, टक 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 टाक टाक. आता काय खरं नाही. ओम नमः शिवाय गेलं.
ओ खालीच गेलं डायरेक्ट.
पण काही म्हणा, असं मज्जा येते गेम खेळताना. लहानपणीची आठवण ताजी होते आणि भारी वाटायला लागलं जरा. म्हणलं चला जरा थोडंसं वेगळं काहीतरी. पहिल्यांदाच म्हणजे लहानपणापासून करत होते, पण आता पहिल्यांदाच लहान मोठी झाली तशी, म्हणजे लग्न झाल्यानंतर ना पहिल्यांदाच ही गेम खेळली. पण काय गेममध्ये आम्ही हारलो तिघाच्या तिघं, <laughs>
झालं नाही. आम्ही दोन वेळा खेळलो तरी पण हरलो.
काहीच उपयोग झाला नाही आमचा. आणि कसं झालं माहिती का, इकडं सगळं पाठीमागं आवाज वगैरे असल्यामुळं काही करताच आलं नाही. आता दुसरा गेम खेळायचा आहे बघा आपल्याला. ही ग्लास दिसतेत का?
त्यांनी कुठे नेम लावला काय माहिती दोघांनी, तिसरीकडेच.
<laughs> एक एक गेला जाळीच्या माग, एकानं पाडले दोन तीन ग्लास. पहिल्या खेळात बक्षीस जर ही झालं, ग्लास सगळी पडली तर <laughs> तर पाचशे रुपये भेटते ते.
ह्यानं वरच पाडलं.
पण काय नाही, एक गेला दोन ग्लास पडून, दुसरा गेला तिसरीकडंच. आता तिसरा कुठं जातोय कुणास ठाऊक. आता बघा तिसऱ्याचं काय म्हणणं आहे बघू आपण ह्या बॉलचं. हा हा अक <laughs>
Cricket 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 man
काहीच उपयोग झाला नाही. चला तर आता गेम तर झालाय.
shopping करायला लागले ते मॅडम.
आता शॉपिंग करायला लागले ते मोठे मॅडम आमच्या. आणले ते तिनं दोन तीन हजार रुपये. <laughs> नाही नाही <laughs> अगं दोन तीन हजार आणले ते नाही कसं म्हणते.
नाही तर दोन तीन हजार आणले.
<laughs> गपचूप गपचूप चालू आहे हो, काय नाही दुसरं. आम्हाला कोण विचारा बी ना हो, घ्या बी काय नाही. मी आपले बसले.
तुम्ही आणलंच नाही पैसे.
काय आता ती अचानकच आली तर काय करावं मग. हो का, आहे का इकडं सगळ्यांची खरेदी चालू आहे. इना तिना काय नाही ती. आणि म्हणे मला काय भाऊला देईन, कुठं गाडी देईन, खेळणी देईन. अगं चालू झालं या दोघींचं. हा बारके बिरके आहे त्या वेळ तवा.
आता
जावा की जावा की, चला घरी. घरी जायचं नाही काय आपल्याला? हा कुशाल गप्पा मारत हिंडत फिरत सगळं <laughs> आहे का ह्या.
पोंगा पोंगा
आता ही पोंगा वाजवायचं वय आहे का तुमचं? होय का?
पोंगा.
पोंगा पोंगा म्हणे. हा आता कसली पंचायत आहे. पुरी जिकडं जाईल तिकडं हे अशा करते त्या बघा येड्यावानी. आता ती झालं. हा आता इकडं गोळा उठला.
बर्फाचा गोळा.
<laughs> म्हणजे बर्फाचा गोळा खायचा आहे त्यांना, तर मग ते आपलं चालू आहे बर्फ काढायचा, खिसायचं. लहानपणी आमच्या इकडं कसं ते मग यायचं गॅरे गॅरवाला गॅरे गॅरवाला थंडीनं मेला, असं काहीतरी <laughs> थंडीनं मेला म्हणजे असं काहीतरी गाणं होतं, पण ते आठवत नाही आता.
हा
पण भारी वाटायचं ते असं पदर घेऊ घेऊ ऊन लागते तरी खायचंच आहे.
तोकती तोकती
आणि ही म्हणजे बहिणीतर्फे आहे बरं का बर्फाचा गोळा. म्हणले लय ऊन पडलंय जरा उन्हातान्हाचं सगळे गारबीर होतेली, त्याच्यामुळं घेऊया खाऊया जरा.
घेऊया.
ठीक आहे म्हणलं खाऊ तर खाऊ म्हणलं. पण हे काकांचं काय हात फास्ट चालना झाला वाटतं, उरकना ती पटा पटा पटा.
उरकण्यात पटपटा.
अर्धा तास झाला नुसतं आम्ही उगं बसलोय.
दोनच गोळा जरा देतात. मी वाट बघत थांबली कधी खावं, सगळ्यांचं कधी येते हातात.
मी घ्यावं का एकदाच आलंच, पण लय भारी लागते लगा, एक नंबर <laughs> टेस्टी टेस्टी लागायला लागले, कलर कलर पिऊ वाटत आहे. पण बर्फ लय पळत होता.
पोळतोय बल्ब बल्ब बर्फ.
मग काय <laughs> आता ही ती झालं वेगळंच. आता ही तर बघा ते किचनचं, आता ते किचन गाडीला काय नडलंय का किचन घ्यायचं. ह्या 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 दोन्ही कार्ट्यांचं वेगळंच काहीतरी चालू आहे.
ते आम्ही आम्ही आमचं नाव हुडकत होतो.
काय तांदळातलं काय गहू निवडताय काय तुम्ही?
नाही नाही, नाव हुडकत होतो आम्ही, स्पेलिंग करत होतो आमची.
ही आमची अशी महाशिवरात्रीची चालू आहे बघा गमती जमतीची शॉपिंग. तर सांगा जरा आता कमेंटमध्ये कशी वाटते काय आहे, आणि कोण कोण आलंय महाशिवरात्रीला. तर त्यानं किचनवर नाव टाकलंय mom and dad, mom and dad टाकलंय.
Mom dad.
लय जीव आहे मम्मीवर आणि पप्पावर, किचनवर टाकलंय. बघा जमतंय का सांगा.
माझ्या माझ्यासारख्यानं गॅसवर टाकलं असतं किचन.
किचन <laughs> गॅसवर कशाला, म्हणजे तसं नाही हो, गाडीच्या किचनवर म्हणते हो.
किचनवर टाकलंय म्हणल्यावर
गाडीच्या नाही.
गांडीच्या
अहो व्हिडिओ चालू आहे की.
काय तुम्हीच बोलताय, तुम्हीच करताय.
अहो गाडीचं किचन म्हणलं हो का, आहे का गाडीचं किचन आहे,
हा.
गाडीचं नाही, चावीचं किचन म्हण.
तेच तेच चावीचंच किचन. तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा नक्की.
मग तुम्हाला वाटलं स्वयंपाकाचं किचन.
Bye bye.